तो प्रतिसाद आम्हाला देणंच देणे, तो आपण दिलाच, तो काही विषय नाही.
बर.
त्यांची मागणी होती, साहेब आम्हाला कायदा सुव्यवस्थेबाबत योग्य ती मदत करा. कायदा सुव्यवस्थेबाबत मदत दोन प्रकारे होते. पहिली गोष्ट, एक आम्ही कार्यकारी दंडाधिकारी नेमतो, दुसरी गोष्ट पोलीस बंदोबस्त देतो.
हो हो
आपण दोन्ही गोष्टीची योग्य ती मदत केली, ठीक आहे.
हो
हा, आता तुमचं म्हणणं आहे बाबा की तुमच्या मागण्या दोन आहेत या गोष्टी.
हो
एक तर म्हणतात की त्या बाकीच्या जमिनीचे अतिक्रमण काढा, दुसरं त्या ठिकाणी या लोकांना जमिनी परत द्या.
हो
आता याच्याबाबत तीन गोष्टी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट काय, ऑलरेडी माझं बोलणं झालं पण परत परत जाता जाता रिपीट करतो आता.
हो हो हो
पहिली गोष्ट काय की त्या ठिकाणी जर तुम्ही मला जे निवेदन दिलेले, हे तुम्ही निवेदन दिलेलं आहे मला, तर या निवेदनाच्या अनुषंगाने आपण तात्काळ दुसऱ्या दिवशी याबाबत पत्र पाठवलेलं आहे, उचित ती कारवाई करा आणि आम्हाला कळवा, दिनांक निश्चिती करा आणि त्यानंतर त्याबाबत योग्य ती मदत आम्ही करू म्हणून त्या पत्रात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. म्हणजे पहिला प्रश्न उत्तर आपल्याला भेटलं. दुसरी गोष्ट काय की जर त्या ठिकाणी जमिनी मागण्याबाबतचा जर विषय असेल तर त्या बाबतीत समजा जमिनी देण्याचा अधिकार मी आपल्याला सांगितलं होतं की मान्य जिल्हाधिकारी यांना जमीन देण्याचा अधिकार राहील, ठीक आहे. तिसरा ऑप्शन मी तुम्हाला, तिसरा विषय तुम्हाला मी अजून सांगतो की याबाबत अजून सुद्धा पुढची चर्चा करण्यासाठी आपण अजून गट विकास अधिकारी यांना बोलू. आपण एकदा गट विकास अधिकारी चर्चा करा, मी चर्चा करतो.
हो.
जर शक्य झालं तर याबाबत एकदा आपण एकत्रित बसून चर्चा करूया. त्याच्यामध्ये काही हां याच्यामध्ये म्हणजे असा विषय नाही बरं का की याच्यामध्ये याच्यामध्ये मार्ग काढता येतोय का, याच्यामध्ये प्रयत्न करू आपण,
हा, एकत्रित बसून चर्चा करू. मार्ग निघणारच आहे आता. मार्ग काढता येतो.
साहेब, जमिनी मुळात त्यांच्याच आहे असं समजा.
ठीक आहे.
आता तुम्ही शासनाची आहेत असं समजू नका, कारण काढलं शासनाची जमीन आहे म्हणून काढलं.
असं नाही, आता हे जमीन आता गायरान आहे ते समजायचं.
पण आता तुम्ही असं समजा की यांच्या जमिनी आहेत म्हणून अशी कारवाई करा आणि देऊन टाका जमीन. काय एक एकर आहे साहेब, दोन दुसरे जास्त.
ठीक आहे, तर गट विकास अधिकारी आम्ही चर्चा करतो, फायनल करू आपण.
हा, तुम्ही करा. तुम्ही बोलला तर अजून वेटेज येईल याला.
हो हो, चालतं चालतं, काय अडचण नाही, एकदा बोलतो एकदा आपण, ठीक आहे.
कसे कार्यकर्ते, आम्ही बोलण्यात आणि तुम्ही बोलण्यामध्ये फरक आहे.
नाही नाही, तुम्ही बोला असा विषय नाही, नाही नाही, म्हणजे असा वेगळा अर्थ घेऊ नका की तुम्ही बोला मग तुमच्या ढोकळं मोकळं असं नाही.
मी तर बोलतो. नाही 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 नाही, तसं नाही.
तुम्ही बोला म्हणजे त्याचा सिरियसनेस मॅडमला पण लक्षात येईल आणि त्यानंतर मी बोलतो माझ्या आमच्या प्रशासकीय भाषेत याच्यामध्ये काय उपाय काढतात असा तो विषय, ठीक आहे.
फक्त विनंती आहे की एका गावामुळं गलत मेसेज जाऊ नये.
नाही नाही, आमची इच्छा बी तशीच नाही, तो विषय नाही.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला माहिती आहे तुमच्या याच्यामध्ये इथलं चांगलं काम सुरू आहे तालुक्यामध्ये, आणि असं चांगलं तैवत राहावं.
पण आता विषय कसा आहे,
तुम्ही युवक आहात, भरपूर संधी आहे तुम्हाला काम करण्याची. गोरगरिबाचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला अजून मोठ्या मोठ्या पदावर जात आहे, कारण आशीर्वाद महत्वाचा असतो साहेब.
नाही नाही, काम करतो आम्ही, कामाचा विषय नाही त्याचा.
कारण याच्यापूर्वी टेमकर आमच्याकडे होत्या, त्यांना काय त्रास झाला त्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर ते नांदे मॅडम होत्या, त्या वसमतला जाऊन सस्पेंड झाल्या. काय कारभार केला पूर्णेत माहिती आहे. वसमतला गेल्या, सस्पेंड झाल्या. कसं आहे साहेब, त्या लोकांनी इतका टळटळाट घेतला होता, एकही लोक टिकलं नाही. पूर्णेमध्ये ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद घेतला तहसीलदारांनी, ते मोठ्या पदावर गेले. आज तुमचे ज्वलंत उदाहरण आहे पालमचे तहसीलदार वाघमारे सर. आज त्यांचं SDM साठी त्यांचं चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे, आणि ते भविष्यात होऊ बी शकतात.
चांगलं काम केलं तर चांगलं होते साहेब.
नाही नाही, कामाच्या बाबतीत तुम्हाला अडचण नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण कुठेही
आमची विनंती आहे की तुम्ही या गोरगरिबांना न्याय द्याल. आम्हाला काय तिथं राहायचं नाही, जाऊन नका, आमच्या जमिनी नाही.
नाही नाही, तुम्हाला एक गोष्ट फक्त आवर्जून आम्ही सांगतो की या ठिकाणी आम्ही कोणत्या ठिकाणी जाती धर्माचा विषय नव्हता.
त्या त्या आमच्या ते सिरसाट, संजय सिरसाट सारखा माणूस, त्यानं लोकांच्या नमुना 2च्या जमिनी वर्ग 1 करून घेतल्या, सगळं अमुक केलं, लोकांच्या बळकावल्या जमिनी, त्याचं प्रकरण बाहेर आलेलं आहे.
हां
ते असे मोठे मोठे लोक ताबा घेतात साहेब, गरीबाला खाऊ द्या. ते करून खायला तिथं का बिझनेस चालू नाही.
ठीक आहे, चालतंय. आपण आता तुम्हाला ठीक आता हे तिन्ही गोष्टी तुम्हाला सांगितले.
स्वतःचं पोट भागवण्यासाठी कसून खातात. हा, त्या ठिकाणी बिझनेस असतात तर आम्ही म्हणलो असतो साहेब काढून टाका.
बरं, जमिनीचे उत्पन्न काय आहे हे आपल्याला माहित आहे
काहीच नाही, काहीच नाही. 15-20 हजार लई झालं हार्डली.
वर्षाखाली.
काय होणार त्याच्यानं?
आता दोनदा दोनदा सारख्या लावा लागल्या.
ठीक
पाऊसच नाही, निसर्गाने साथ
पाऊसच नाही, तेवढी विनंती आहे.
ठीक,
नाही तर काहीच नाही. काहीच नाही.
तुम्ही एकदा बोला.
बघूया आता बीडीओची एकदा मी चर्चा करतो एकदा आणि तुम्ही पण एकदा चर्चा करा.
शेतकऱ्याच्या पदरात पडतो काय खरं नाही. काय खरं आहे शेतकऱ्याच्या पदरात पडूस तर?
करतो.
हो, याच्यामध्ये काय पॉझिटिव्हली करायचा आम्ही प्रयत्न करतो तुम्हाला 100%.
तर आम्ही मॅडम उद्या भेटू, आपण बोलू
ठीक आहे,
उद्या शुक्रवार आहे, उद्या हे उपोषण आपण उठूया, याच्यात मार्ग काढू.
का मॅडम?
अपेक्षा बाळगतो की उद्या तुम्ही चांगला निर्णय द्याल आणि हे उपोषण उद्या उठेल. नाही तर परवाच्या दिवशी साहेब जर इथं आले तर उपोषणाकडे 100% येईल.
ठीक आहे, आम्ही आमचा प्रयत्न करणार, तो काही विषय नाही.
हो, कारण हा
ठीक आहे, त्याच्यामध्ये जिथलं आम्ही कोणा बाबतीत पॉझिटिव्ह केलेलं आहे, सगळ्या बाबतीत पॉझिटिव्ह करतो.
नाही तर यायची सरळ सरळ मागणी आहे, सर्वच गट शासनाच्या ताब्यात घ्या, काय अडचण
जर करण्यासारखं असेल नाही नाही, त्याच्याबद्दल आमची ठाम भूमिका घेतलेली आम्ही.
सगळंच घ्या.
आमची भूमिका एकदम ठाम आहे. त्या बाबतीत जर तुम्ही बोलले तर आमची भूमिका एकदम ठाम आहे.
100% 100% तुम्हाला
ज्या दिवशी तुम्ही पत्र दिलं त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही पत्र दिलेलं आहे की तुम्ही फक्त आम्हाला सांगा कधी यायचं, तुम्ही तारीख निश्चित करा, कोणतं काढायचं ते सांगा.
ते सांगू शकत नाही,
भूमी अभिलेखवाले
आम्ही
ते सांगू शकत नाही.
आम्ही बोलवतो. नाही नाही नाही, भूमी अभिलेखवाले आम्ही सोबत थांबवतो,
स्वतः येतो, स्वतः आपण दाखवू, काय अडचण नाही.
ते ते जे ग्रामसेवक आहे का ते
भूमी अभिलेखवाले आम्ही हे सगळे थांबवतो.
ते ग्रामसेवकचा विषय सोडून द्या.
सांगू शकत नाही.
काय नाही नाही, ऑलरेडी माझं बोलणं झालेलं आहे.
त्याची हे का जमीन हो. ग्रामसेवकाची हे का जमीन?
ते जर ग्रामसेवक जर माझा विषय असेल तर तुम्ही बीडीओला सांगा.
भावाची.
मी मुद्दाम तुम्हाला बीडीओचं का नाव घेतोय, कारण की तुमचा ग्रामसेवकाबद्दल रोष आहे, त्यामुळे ग्रामसेवकाचं मी नावच घेत नाही.
हा
तुम्ही बीडीओ सोबत काय चर्चा करा फायनल. आम्ही
तुषार भाऊ, मुळामध्ये याच्या साहेबांना जर सगळ्याच्या काढाय गेलं ना.
की तहसीलदार साहेबाचे आदेश आहे. आमचं असं कुठलं तक्रार नाही, असं कुठलं पत्र नाही. आम्ही म्हणलो बी नाही की या लोकांना काढा. मी म्हणलं मग तुमच्या ना हरकत असेल तर आम्ही लोकांना परत जागेवर पाठवतो.
1 कोटी 28 5 इंदेवाडी येथील सार्वजनिक स्मशानभूमी अतिक्रमण हटवण्याबाबत. इंदेवाडी येथील
सरपंच ग्रामसेवक.
आता हे बघा, याच्यामध्ये इथले जे आहेत सरपंच असतील किंवा काय असतील, हा.